सध्याच्या काळात जगत असलेली साधारणतः 30 ते 50 या वयोगटातील पिढी म्हणजे यांचं आयुष्य कुठेतरी सँडविचसारखं झालंय. वरच्या बाजूला तुम्हाला असं कधी वाटलंय का की तुम्ही एका सँडविचसारखं जगत आहात म्हणून? वरच्या बाजूला जी मोठी पिढी आहे म्हणजेच आई वडील, सासू सासरे यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली कुठेतरी आपण दबून गेलो आणि खालच्या बाजूला म्हणजे आपल्या मुलांची पिढी जी प्रायव्हसीच्या नावाखाली स्वतःचं स्वतंत्र मिळवण्यासाठी, स्वतःला हवं ते मिळवण्यासाठी आपलाच कुठेतरी वापर करून घेते. मग प्रश्न पडतो असा की आजकालच्या मुलांना आणि सासू सासरे यांना नेमकं पालक म्हणून आपण कोणतं कर्तव्य निभवायचं आणि कसं निभवायचं? म्हणून आजचा हा व्हिडिओ खास अशा लोकांसाठी ज्यांना असं जाणवतंय की आपण वरच्या पिढीखाली खरंच खूप दबले गेलोय आणि लहान पिढींमध्ये त्यांच्या कर्तव्यामध्ये, त्यांच्या स्वप्नामध्ये देखील आपलं कुठेतरी सँडविच बनून झालंय असं अनुभवायला अनेकदा वाटतं, असं आपल्याला जाणवतं. मुलांशी कसं वागायचं, मोठ्यांशी कसं वागायचं, त्यांना कसं सांभाळायचं, पण हे सांगणार कसं, कळणार कसं? मुलांना फक्त हे करू नको एवढंच आपण सांगू शकतो. मुलांवरचं प्रेम कमी जाणू द्यायचं नाही, पण आपण बऱ्याचदा आपल्या कामाचा मुलांनी आदर केला पाहिजे असं मला वाटतं. एकटी स्त्री दिवसाचे 24 तास काम करू शकते, मुलांना आणि ते इतरांना शक्य नसतं. तर मोठ्यांना सुद्धा काम वाटून घ्यायला सांगा, प्रेमाने सांगा, ठामपणे आपली मानसिक आणि भावनिक स्थिरता ही मजबूत आणि तुमची खरी ताकद आहे. दुसरीकडे म्हणजे मोठ्यांचं कामच आहे तुम्हाला बोलणं आणि इतक्या वर्षांनी ते मुलांना समजायला हवं. तिकडे आधी दुर्लक्ष करायचं, त्यांना समजवायचं नाही, कारण त्यांनाही काहीही बोललं तरी तुम्हाला माहीत आहे की योग्य ते करतायत. कर्तव्य या शब्दावर वाद घालू नका. पण जेव्हा मोठी माणसं म्हणतात की स्वतःला सांगा ना, मी हे करते कारण माझंच मुलांवर प्रेम आहे, कर्तव्य म्हणून नाही. आपण दोन पिढ्यांमध्ये आहोत, कोणत्या बाजूला किती वजन द्यायचं? तुमचं पहिलं कर्तव्य मुलांसाठी की मोठ्यांसाठी? तुमचं पहिलं कर्तव्य आहे स्वतःसाठी. आयुष्याचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातात घ्यावा लागेल. लहान किंवा मोठ्यांमध्ये तो रिमोट कंट्रोल देऊ नका. मग पहा की ओव्हरऑल या वयातील मुलं ही देखील बदलतात. आपल्याला माहिती आहे की मुलं हल्लीची हट्टी आहे. पुस्तकांमध्ये वाचलंय, व्हिडिओजमध्ये ऐकलंय, पण जेव्हा ही वेळ स्वतःच्या घरामध्ये येते, आपली बाजू, आपली पुस्तकी माहिती बाजूला पडते, मनात फक्त एक भावना उरते, एकटेपणा. ज्यांच्यासाठी आपण काहीतरी करत आहोत, घरातले सगळे आपापल्या कामात धावपळीत गुंतलेले आहेत, आपण मात्र स्वयंपाक तरीसुद्धा जेव्हा संध्याकाळी जेवतो तेव्हा कोणीही कोणासाठी वेळ नसतो. आपल्याला वाटतं की त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे, त्यांचा दिवस कसा होता, त्यांचं काय सुरू आहे हे जाणून घ्यायचं, त्यांचा संवाद आपल्याला हवा असतो. मात्र फक्त शब्दांची देवाणघेवाण आहे, परंतु संपूर्ण प्रवासात आपला जो एकटेपणा आहे तो सुरूच आहे. आपल्यावर एक ओझं बनून राहिलंय. मुलं स्वतःमध्ये आणि मोठी माणसं त्यांच्यामध्ये, ही एक मोठी समस्या आहे. म्हणजे कम्युनिकेशन गॅप संवादातला. हीच मुलं लहान होती आणि आपल्या मागे मागे फिरायची. मग लहान लहान असताना त्यांना जर आपल्याला आई हवी असते तर मग जराशी मोठी झाल्यानंतर त्यांना मित्र, संगत, शांतता, एकांत का हवा असतो? तेव्हा त्यांचं बोलणं काय असतं? ओके, ठीक आहे, हरकत नाही. मोजके शब्द त्यांच्या कानावर पडतात. मला एकटं राहायचे, मला एकटं असू दे. त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही असं त्यांना वाटतं, पण खरं असं नसतं. हा प्रश्न संवादाचा असतो, हा प्रश्न असतो सुरक्षिततेचा. कारण जोपर्यंत ते बोलतात ना तोपर्यंत आपल्याला वाटतं की सगळं काही ठीक आहे, पण मुलं काहीच बोलत नाही, शेअर करत नाही, मग आपल्याला असुरक्षित वाटतं, चिंता वाटते की मुलं आपल्यापासून काही लपवत तर नाही ना. हजारो प्रश्न मनामध्ये उभे राहतात एक आई म्हणून. त्यामुळे मुलांसोबत नेहमी आपलं नातं हे मैत्रीपूर्ण असावं. पहिली गोष्ट महत्त्वाची, ती सवय आपल्याला लागलीच हवी की दिवसातून एकदा तरी जेव्हा जमेल तेव्हा खोलीत फक्त 10 मिनिटांसाठी किंवा जिथे बसलेले असाल तिथे आसपास 10-15 मिनिटांसाठी शांत राहा. नियम पहा की 10 मिनिटं अभ्यास, स्क्रीन टाईम, कोणत्याही गोष्टींबद्दल अजिबात बोलायचं नाही, कुठल्याही प्रकारची त्यांच्या वागण्याबद्दल तक्रार, टीका अजिबात करायची नाही. फक्त जनरल आपल्या आजूबाजूच्या वातावरणाविषयी चर्चा करायची, काही गोष्टी शेअर करायच्या, जे थोडक्यात बोला, जे 10 मिनिटात संपेलही. फक्त पाहायला जाता, ऐकायला जाता न्यायाधीश म्हणून काहीतरी लादून मोकळे होता. लक्षात घ्या की आई माझ्यावर ओरडण्यासाठी आपण काही बॉस नाही. त्यांना सतत अभ्यास कर हे विचारू नका. 10-15 मिनिटं शांतपणे बसा. ही 10-15 मिनिटं म्हणजे फक्त त्यांच्या खोलीत उपस्थिती लावणं आहे. या वेळेत मार्कांवर चर्चा नको, फक्त प्रेमळ गप्पा, काय सुरू आहे, मुलांची शांतता आणि त्यांना काय वाटतं, आई माझ्याबद्दल काय जजमेंट करते. आपल्या वयातली मुलं, दुसरी मोठी समस्या म्हणजे मुलांना प्रायव्हसी हवी असते. मुलांचं जग बदलत चाललंय. त्यांचे मित्रमैत्रिणी, त्यांचे कपडे, त्यांचं राहणीमान, सगळ्याच गोष्टी बदलत चालल्यात. अगदी हेअरकटपासून त्यांना सतत एकमेकांचं कंपॅरिझन करायचं असतं.
सांगायचं झालं तर स्वतःचं आयुष्य त्यांना स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगायचं असतं. एक स्वतंत्र व्यक्ती ते स्वतःला घडवायला पाहतात. त्यांच्या खोलीचा दरवाजा बंद करतात, आपल्यापासून दूर दूर राहण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आपल्याला वाटतं हे माझ्यापासून काय लपवतात. मग आपण आपल्याच मनात अपराधीपणाची भावना घेऊन जगतो की आपण कुठे कमी पडलो, आपले संस्कार कमी पडतायत का? अर्थातच मनात संशयाचं वादळ उठतं. आपला त्यांच्यावर पूर्ण हक्क आहे, पण त्यांच्या प्रायव्हसीचा देखील आदर करायला हवा. की मी तुला एक मोठी गोष्ट सांगते असं मुलांना प्रॉब्लेमवर उपाय म्हणून त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्या निर्णयाचा आदर करा, त्यांच्या खोलीची सजावट करा, टेबल, त्यांच्या वस्तू ह्यांच्यावरती कंट्रोल त्यांना द्या, त्यांचं विश्व त्यांच्या पद्धतीने सांभाळू द्या. छोट्या छोट्या चुका करून ते नक्कीच शिकणार आहेत. त्यांच्या गोष्टी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवू द्या. आपली मुलं मोठी झाली, मोठी होत आहेत हे विसरून जाणं आपल्याला चालणार नाही. जर आपण त्यांच्या स्वतंत्रतेचा आदर केला, त्यांना हे दाखवलं की तुझं व्यक्तिमत्व घडवताना मला आवडत आहे, तू तुझ्या स्वतंत्र व्यक्तिमत्वासोबत घडत आहे. स्क्रीन टाईमची लढाई देखील चालूच असते. आजच्या युगातील तिसरी आणि सगळ्यात त्रासदायक म्हणजे शत्रू म्हणजेच लॅपटॉप, मोबाईल. सततचा स्क्रीन टाईम अनेक नाती दुरावलीत या फोनने. आपल्या मुलांना, आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना यामुळे दिवसभर चिडचिड, आपलं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करतात, सतत फोनमध्ये. मग आपली चिडचिड होते तेव्हा भांडणं होतात आणि भांडण झाल्यावर आपल्यामुळेच खरा प्रॉब्लेम क्रिएट झाला असं वाटतं. पण लहानपणापासूनच अशा गोष्टी हँडल करायला तितकंच कठीण होऊन बसले तर करायचं काय? तू एक फॅमिली झोन तयार कर ना. उदाहरणार्थ, रात्री जेवणाच्या वेळेला मी माझ्या कुटुंबामध्ये जेवणाच्या वेळेला फोन घेण्याची परवानगी कोणालाही देत नाही. असा काहीतरी नियम बनवा की जेणेकरून काहीसा वेळ एकत्र कुटुंबासोबत एकमेकांना घालवता येईल. दिवसभराची प्रत्येकाची जी काही शेड्यूल आहे ते एकमेकांशी शेअर करता येईल. सगळ्यांशी मिळून मिसळून TV बघणं असो किंवा एकमेकांशी गप्पा मारणं असो, या गोष्टी तरी होतील. तुम्ही स्वतः काय करताय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हीच जर फोन घेऊन बसला तर मुलं देखील तेच करणार आहेत. मुलांना उपदेश देणं थांबवा थोडं का होईना. स्वतःच्या वयातली चौथी समस्या म्हणजे भावनांचा कल्लोळ. या वयात त्यांच्या शरीरामध्ये हार्मोन्स देखील चेंजेस इतके वेगाने होत असतात ना की त्यांना स्वतःलाच कळत नाही की मूड का बदललोय. आज हसणारी मुलं उद्या तुमच्यावर येऊन ओरडतात, चिडतात, बडबड करतात, एकदम शांत होऊन बसतात. याच्यामुळे आपल्याला राग येतो, दुःख होतं. आपण त्यांच्यावर हक्क दाखवायला जातो, प्रेम काळजी देखील दाखवतो. आपल्याला वाटतं, आपल्याला लगेच हे वाटायला लागतं की माझ्यावरती पर्सनल गोष्टी यामुळे भांडण वाढतात. म्हणून जेव्हा मुले चिडचिड करतात ना तेव्हा स्वतःला लगेच पॉजचं बटन दाबून थांबवा. त्यांच्या रागाला पर्सनली घेऊ नका.
स्वतःच्या मनावर ताबा ठेवा. हा राग माझ्यावर नाही हे लक्षात घ्या. हा राग हा हार्मोन्समुळे झालेल्या बदलाचा परिणाम आहे. भावनेला एक्सपेक्ट करू द्या. प्रतिक्रिया देण्याऐवजी त्यांच्या भावनांकडे पहा. त्यांना सांगा की तू खूप रागात आहेस, त्रासात आहेस, मला तुझी भावना समजतीये, पण म्हणून तू माझ्यावर ओरडणं किंवा राग काढणं योग्य नाही. तू माझ्याशी अशा प्रकारे बोलू शकत नाहीस, हे स्पष्ट करा. त्यामुळे त्यांना हे कळेल की तुम्ही त्यांच्या भावनांना समजून घेताय, पण त्यांच्या चुकीच्या वागण्याला स्वीकारत नाही. पुढची समस्या म्हणजे आपल्या मनातील भविष्याची भीती. आपल्या सतत काळजी वाटते की त्यांचे करिअर, त्यांचे मार्क्स, त्यांचे मित्र, ही सगळी चिंता नकळतपणे अभ्यासाच्या टेन्शनच्या रूपात त्यांच्यावर आपण टाकत असतो, लादली जातो. किंवा वाचलंही असेल की अभ्यास केला का, मित्राला किती मिळाले, त्याचे गुण किती. आपले असे प्रश्न मुलांना निगेटिव्ह करतात, मुलांना मागे ओढण्यासाठी कमकुवत करतात. स्वतःच्या भविष्याची भीती आहेच, पण सतत त्याच त्याच गोष्टींची चिंता करत तेव्हा त्यांच्यावर टेन्शन अजून वाढतं. त्यांच्या वागण्यातून त्यांना मोटिवेशन मिळत नाही, त्यांना फक्त भीती वाटते. ह्याच्यावर नेमकं काय करायचं? मग त्यांच्या प्रयत्नांवर लक्ष द्या. आतापासून मार्कांवर बोलणं, त्याऐवजी ते किती प्रयत्न करतात याबद्दल बोला. तू काल रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होतास, होतीस, मला तुझा प्रयत्न आवडला, हे प्रोजेक्ट तू खूप छान केलेस, तू हार मानली नाहीस. अशा पद्धतीने त्यांचे एफर्ट्स त्यांना जाणू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना चॉईस द्या. स्वतःच्या विषयांमध्ये त्यांना चॉईस द्या. सगळं काही आपल्याच नियमानुसार नाही होऊ शकत. असं केल्यामुळे त्यांना वाटेल की सगळ्या गोष्टी त्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत. ते स्वतःसाठी जगायला लागले आणि ते जास्त जबाबदारीने वागतील. त्यांच्या रिझल्टवर नाही, त्यांच्याशी बोला. तुला 90% का मिळाले नाही, त्याऐवजी तू या विषयावरती अगदी उत्तम असा अभिमान मला वाटतो. यामुळे त्यांच्या मोटिवेशन त्यांना मिळतं. त्यांच्या प्रत्येक कामात हस्तक्षेप करणं थांबवा. त्यांना छोट्या छोट्या चुकांमधून शिकू द्या. जर ते एखादं कमी महत्त्वाचं छोटंसं प्रोजेक्ट सबमिट करायला विसरले तर तुम्ही पळत जाऊन त्यांना मदत करू नका. त्यांना स्वतःला शिक्षकांसोबत बोलायला लावा. या वयात तुम्ही त्यांचे पालक नाही तर मार्गदर्शक आहात. तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवता किंवा दाखवा, ते सुधारतील. सहावी आणि शेवटची गोष्ट म्हणजे आपलं नियंत्रण सोडा मुलांवरचं. एक आई म्हणून आपल्याला सगळं काही व्यवस्थित ठेवायचं आहे आणि व्यवस्थित ठेवायचं तर हे सगळं आपल्याला कंट्रोलमध्ये असलंच पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण ही वेळ आहे त्यांच्या हातात स्टेअरिंग व्हील देण्याची. त्यांना छोट्या छोट्या गोष्टी स्वतःहून घेऊ द्या, त्यांच्या चुका होऊ द्या. खरं तर छोट्या छोट्या गोष्टीतूनच सवय लागते. अगदी लहानपणापासून लावायला पाहिजे. जर ते दुपारचे जेवण न्यायला विसरले तर एक वेळ उपाशी राहू द्या, दुसऱ्या दिवशी नक्की लक्ष ठेवतील. पहा, त्यांचा बचाव करण्यासाठी नाही तर पाठिंबा देण्यासाठी असतो. लक्षात आलं पाहिजे, आता या वयात तुम्ही त्यांना घडवत आहात.
त्यामुळे त्यांना सुधारण्याची संधीही द्या. लहान होते 12 वर्षाच्या आधी तेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं, पण हेच प्रेम मुलांना सेवा हवी असते. पण आता आयुष्यात आईने ढवळाढवळ करू नये असं वाटतं त्यांना. त्यांच्या वयाची स्वतंत्रता त्यांना हवी असते, पण सेवा आणि सहकार्य यातला फरक त्यांना नक्की शिकवा. ते आपल्याला गृहीत धरता कामा नये. त्यांनीच करावी लागतील अशी कामं त्यांना करू द्या. त्यांची जबाबदारी आहे ती. कपड्यांना इस्त्री करणे, स्वतःच्या कपड्यांच्या घड्या घालणे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या स्वतः त्यांना करण्याची सवय लावा. आपण कसे कपडे घातले तरी ती जबाबदारी त्यांनी हँडल करायला हवी. प्रेम द्या, प्रेमाने वागा, पण कामातला हिशोब हा स्पष्ट करा. त्यांना प्रेमाने सांगा, त्यांना हे नक्की जाणू द्या की मी तुमच्यासाठी प्रेम म्हणून करते आहे, नोकर म्हणून नाही. मला माझ्यासाठी थोडा वेळ हवा आहे. जर तुम्ही स्वतःची छोटी कामं स्वतः केली तर मला तुमच्यासोबत वेळ घालवता येईल, बाहेर फिरायला, आराम करायला मिळेल, स्वतःसाठी जास्त वेळ मला मिळेल. पर्सनल लाईफमध्ये सारखं डोकावू नका, पण त्यांना स्पेसही द्या. त्यांच्यासाठीच आहोत आपण, त्यांची त्यांची सेवा करण्यासाठीच आहोत. ही भावना त्यांच्या मनात वाढू देऊ नका. तुमचं म्हणणं नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हो म्हणणं तर मैत्रिणींनो, या अशा अनेक प्रवासात तुम्ही स्वतः खूप महत्त्वाचे आहात. कधी कधी तुम्ही थकून जाल, कधी तुम्ही रडू देखील येईल, कधी तुम्हाला स्वतःलाच दोष द्यावासा वाटेल. त्यामुळे तुमचं हे लक्षात ठेवा की आपली मुलं आता सिनियरमध्ये जात आहेत, ती वाढत आहेत, थोडासा गोंधळ होऊन बसतो. प्रेमळ दृष्टीचा दृष्टिकोन ठेवा. ते मोठे होत आहेत, त्यांचा आदर देखील करायलाच हवा. त्यांना आधार द्या, धाक नाही. तुम्ही लहानपणापासून त्यांच्याशी जसं नातं बनवले ते पुढे गेल्यावर, मोठे झाल्यावर अजून मजबूत होणार आहे. आणि हा मधला काळ फक्त थोडासा चॅलेंजेस सारखा असतो. आणि त्यांच्यासाठी पण वर सांगितल्याप्रमाणे अशा काही गोष्टी असतात जे त्यांच्यासोबत वागणं गरजेचं असतं. हा प्रवास नक्कीच सोपा होऊन जातो. मुलांसोबतचा प्रवास हा खरंच कठीण असतो आणि त्यात घरात असलेले मोठे लोक ज्यांच्यामुळे कुठेतरी आपल्या अपेक्षांचं ओझं आपल्यावर लादलं गेलं असतं आणि आपण मात्र मुलांमध्ये वेगळी स्वप्न पाहत असतो. अशा या आपण 30 ते 50 तिथल्या महिला ज्या खूप वेगळं आयुष्य जगण्याची अपेक्षा ठेवून आपल्या मुलांमध्ये रमत चाललो आहोत. आपली आपल्या मुलांच्या प्रती असलेली स्वप्न खूप वेगळी आहेत. जसं आपले सिनियर, आपले आई वडील, सासू सासरे या व्यक्ती आपल्यावरती अपेक्षांचं ओझं लादतात, तसं आपण आपल्या मुलांवरती अपेक्षांचं ओझं लादतही नाही आहोत. हे आपल्याला कळतंय, आपल्याला जाणवतंय. तरी देखील आपण आपल्या प्रतीने 100% देण्याचा प्रयत्न करतो. पण कुठेतरी मुलांनी आपल्याला गृहीत धरून या दोन्ही पिढींच्या मध्ये आपलं सँडविच बनून तर जात नाही ना, याचा विचार देखील प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक महिलेने केला पाहिजे. त्या दृष्टीने मुलांना घडवायला हवं, त्या दृष्टीने मुलांमध्ये त्यांना त्याची जाणीव करून द्यायला हवी. मैत्रिणींनो, हा विषय खूप नाजूक आणि गंभीरपणे हाताळण्याचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा एखाद्या भावनिक सकारात्मक नातेसंबंधांविषयी लवकरच आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.